साल सोळाशे अडतीस, गोवा, पोर्चुगीज भारताची राजधानी. पोर्चुगल हा पहिला युरोपियन देश होता ज्यांनी भारतावर कब्जा केला आणि तो शेवटचा देश होता ज्यांनी भारत सोडला. ब्रिटिश, फ्रेंच, डच आणि इतर देश त्यावेळी फक्त सुरुवात करत होते, पण पोर्चुगीज लोकांनी त्यावेळी भारतात एक साम्राज्य तयार केलं होतं. त्यांना गोवाला रोमा दो ओरिएंते, एशियातला रोम बनवायचं होतं. पण त्यांना काय माहीत होतं की एका छोट्या शहर वेंगुर्लामधून डच ईस्ट इंडिया कंपनी त्यांच्या प्लॅनची वाट लावून टाकेल. आजचा वेंगुर्ला फक्त सुंदर बीचेस, शांत वातावरण, चांगल्या मंदिरं आणि आंबा काजू प्लांटेशन्समुळे ओळखला जातो. पण एकेवेळी वेंगुर्ला जगाचा इतिहास बदलणारा बंदर होता. गोवापासून एकशे नऊ किलोमीटर उत्तरेला असलेला वेंगुर्ला सतराव्या शतकात बिजापूरच्या आदिलशाही सल्तनतचा भाग होता. पोर्चुगीज लोकांनी गोवा बिजापूरकडून जिंकल्यानंतर आदिलशाही सुलतानला बदला घ्यायचा होता. त्याने डच ईस्ट इंडिया कंपनीसोबत अलायन्स केली, ज्यांनी पोर्चुगीज लोकांना गोवामधून बाहेर काढता येईल. वेंगुर्ला हे एक नॅचरल पोर्ट होतं, जो अरबी समुद्राला आतल्या प्रदेशाशी जोडलेला होता. सोळाशे अडतीसमध्ये डच ईस्ट इंडिया कंपनीच्या प्रतिनिधी जोहन वॉन ट्विस्टला सुलतानकडून एक कोटबंदी असलेला वखार वेंगुर्ल्यात बनवण्याचा परवाना मिळाला. ही फॅक्टरी गोवाच्या जवळची एक डच आउटपोस्ट होती, जी फक्त व्यापार आणि नजर ठेवण्यापेक्षा जास्त महत्त्वाची होती. डच लोकांनी त्या काळी स्पेनच्या हॅप्सबर्ग राजवंशापासून स्वतंत्र घोषित केलं होतं आणि ते स्पॅनिश एम्पायरसोबत युद्धात होते. पंधराशे ऐंशी मध्ये स्पेन आणि पोर्चुगल एकत्र आले आणि एक राजकीय घटक बनले, ज्याला आयबेरियन युनियन म्हणतात. या युनियनमुळे स्पेनचा राजा हा पोर्चुगलचा पण राजा झाला आणि त्यामुळे स्पेनचे शत्रू हे पोर्चुगलचे पण शत्रू बनले. यामुळे डच आणि पोर्चुगीजमध्ये जगभर युद्ध सुरू झाले, जे चीनपासून भारत आणि ब्राझीलपर्यंत पसरले. पोर्चुगीजचा आंतरराष्ट्रीय व्यापार बंद करण्यासाठी डच लोकांनी सोळाशे चार मध्ये गोवाला एक महिने ब्लॉकेड केला आणि सोळाशे सहा मध्ये दोन महिने ब्लॉकेड केला. त्यांचा डिफेन्समध्ये काही कमी आहे हे समजून पोर्चुगीज लोकांनी सोळाशे बारा मध्ये फोर्ट अग्वादा तयार केला. पोर्चुगीजला अधिक प्रभावाने ब्लॉकेड करण्यासाठी डच लोकांनी बिजापूर सल्तनत सोबत युती केली आणि वेंगुर्ल्यात एक कोटबंदी वखार तयार केली, जे एक आउटपोस्ट बरोबर शिप्ससाठी सप्लाय रिफिल पॉइंट होती.
वेंगुर्ल्याच्या सप्लाय ॲक्सेसमुळे डच लोकांनी सोळाशे अडतीसमध्ये गोवाला एक वर्ष ब्लॉकेड केलं, जिथे तीन पोर्चुगीज गॅलन शिप नष्ट केल्या. युद्ध चालत राहिलं आणि ब्लॉकेडसुद्धा सुरू राहिलं. गोवाचा पश्चिमला लिस्बनसोबत आणि पूर्वेत मकावसोबत संपर्क तुटला. यामुळे गोवाची अर्थव्यवस्था स्टॅग्नंट झाली आणि पोर्चुगीज गोवाचा पतन सुरू झाला. या युद्धाची समाप्ती सोळाशे एकसष्टमध्ये हेगच्या करारानंतर झाली आणि डच लोकांनी पोर्चुगीजला ब्राझीलमध्ये त्यांचं क्षेत्र दिला आणि डच लोकांनी पोर्चुगीजकडून श्रीलंका आणि इंडोनेशियाच्या मलक्कू आयलँड्स घेतले. पोर्चुगीज लोकांनी गोवावर अनेक शतक राज्य केले, पण यामुळे त्यांचा राजकीय विकासावर एक मोठा ब्रेक मिळाला. याच काळी वेंगुर्ल्यात असलेल्या डच लोकांनी दख्खनमध्ये एक नवीन राजाचा उदय पाहिला, जो एक नवीन साम्राज्याची स्थापना करणार होता. पुढे काय होतं हे पुढच्या भागात. हा Prav Yav Navचा पहिला मराठी व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये कळवा. पुढच्या भागासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. परत भेटू. टाटा.